त्या दिवशी असं काहीतरी होईल कधी वाटलंच नव्हतं. आयुष्यात पहिल्यांदा कुठल्या तरी आजीसोबत मी हा इतका मोठा प्रवास करत होते. स्वारगेट ते कराडपर्यंतचा हा प्रवास खूप सुंदर झाला होता. त्यांच्यासोबतच्या ज्या गप्पा आम्ही मारल्या त्या खूप वेगळ्या होत्या. त्यांचा अनुभव, त्यांच्या गोष्टी, त्या होत्या जवळपास 70 प्लसच्या. मला एक्झॅक्टली आठवत नाही, त्यांनी मला सांगितलं होतं. मग महाबळेश्वरच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आम्ही एका ठिकाणी चहा घेतला आणि त्या माझी वाट बघत होत्या. त्या म्हटल्या, मला वाटलं तू हरवलीस की काय अक्षरशः, म्हणजे किती ती काळजी नाही. आणि बघता बघता कराड कधी आलं कळालंच नाही. पण त्याच्यानंतरचा प्रवास हा खूप त्रासदायक झाला. दिवसभर मी काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त फ्रुटी आणि आजीने दिलेला चिवडा, लाडू, करंजा वगैरे असं खात खात प्रवास केलेला. फायनली बघता बघता रात्रीचे 8:30 8:45ला कोल्हापूरला तर पोहोचले, पण तिथून पुढचा 113 किलोमीटरचा माझा प्रवास होता हा बेळगाव. तसा प्रवासामध्ये खूप काही घडलं, ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी आज यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, पाहिजे असेल तुम्ही नक्की बघा. रात्रीचे 1:30 वाजता मी फायनली बेळगावला पोहोचले.